नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती ही व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 5 फेब्रुवारी 2024 रोजी पाहूया कांदा बाजार भाव व आवकेची परिस्थिती. पाहूया सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जराही न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
3.5 झाले, 400 रुपये आले, 400 रुपये आले, 4.25 झाले, 450 आले, 500 रुपये आले, 500 रुपये, 500 रुपये. चले अरे 400 रुपये आले, 400 रुपये आले, 4.25, 450 आले, 500 रुपये आले, 500 रुपये. बोल रही. हा, 300, 400, 400, 500, 600, 600 रुपये, 600 झाले का तो भाऊ? 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600 रुपये, 600, 1000, 1000.
1400, 1400 रुपये, 14.25, 14.5, 4.75, 1500, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये. 14, नाही 13, 12, 12.25, 12.5, 12.75, 12.75, 13, 13.15, 13.15 रुपये, 13.5, 14.75, 1475 रुपये, 1475 रुपये. 1500, 15.25, 1525 रुपये, 50, 15 50, 55, 15 55, 60, 1560, 1560 रुपये, 65, 70, 1570, HK 13.25, 13.5, 14, 1400 रुपये.